आमचं पण आयुष्य तुम्हाला लागो, पण आमच्या आयुष्याशी खेळणाऱ्या त्या महाराष्ट्र राज्याच्या कृषी मंत्र्याला पदावर ठेवू नका. आज आमचा शेतकरी डुप्लिकेट बियाणामुळे रोज मरतो आहे, डुप्लिकेट खतामुळे रोज मरतो आहे, आसमानी संकटामुळे रोज मरतो आहे. विधानसभेत शेतकऱ्याच्या योजनाचे प्रश्न मांडणं सोडून देऊन या महाराष्ट्र राज्याचे krushimantri manikraokokate साहेब विधानसभेमध्ये खुशाल पत्ते खेळतात. हे कितपर्यंत योग्य आहे साहेब? व्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली आज तुम्ही विधानसभेमध्ये पत्ते खेळतात, पण तुम्हाला भान आहे का कोकाटे साहेब? तुम्ही महाराष्ट्र राज्याचे krushimantri आहात. व्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली एवढं पण शेतकऱ्याच्या जीवाशी खेळू नका की खुशाल तुम्ही विधानसभेमध्ये पत्ते खेळता. आज तुम्ही त्याच सरकारमध्ये राहून त्या सरकारला म्हणतात की बिनकामाचं सरकार आहे. तुम्ही व्यक्ती स्वातंत्र्याचा एवढा मोठा गैरफायदा घेऊ नका. तुम्ही आज खूप जिम्मेदार पदावर बसले आहात, महाराष्ट्र राज्याचे krushimantri आहात तुम्ही कोकाटे साहेब. हे तुम्हाला अशोभनीय वर्तन सोबत नाहीये. म्हणून मी या व्हिडिओच्या माध्यमातून devendrafadanvis साहेब तुम्हाला मी जन्म आयुष्याच्या लाख लाख शुभेच्छा देतो, वाढदिवसाच्या दीर्घ आयुष्य शुभेच्छा देतो, पण आमच्या शेतकऱ्याच्या आयुष्याशी खेळणारा हा असंवेदनशील krushimantri महाराष्ट्रामध्ये नकोय.